संभाजी भिडे यांनी महिला विरोधात यापुढे वक्तव्य केल्यानंतर मिशा कापून टाकू, राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या राज्य महिला उपाध्यक्ष विद्या लोलगे यांचं विधान. संभाजी भिडे हे वारंवार महिलांच्या बाबत वक्तव्य करत असतात. त्यांनी यापुढे महिलांबाबत विधान करू नये. भिडे गुरुजी यांनी कृपया स्वतःच तोंड सांभाळावं. आम्ही महिला भिडे गुरुजींना महाराष्ट्रात फिरू देणार नाही. महिलांवर भिडे गुरुजींना बोलण्याचा काय अधिकार? त्यांना जर यातून पुढे महिलांबाबत विधान केलं तर आम्ही जाऊन मिशा कापून टाकू, असा इशारा देखील राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या राज्य महिला उपाध्यक्ष विद्या लोलगे यांनी सोलापुरात दिलाय. बाईट विद्या लोलगे, शरद पवार गटाच्या राज्य महिला उपाध्यक्ष.
महिलांवर आक्रमण करतायत, आ, म्हणजे वादग्रस्त विधान करतायत महिलांच्या बाबतीमध्ये, पूजेच्या बाबतीमध्ये, वटसावित्रीची पूजाच करू नये असं म्हणतायत.
भिडे गुरुजींना तर मला एक सांगायचं आहे की नारी को निंदो नहीं, नारी ही शुभ की खाण है, नारी से ही पैदा हुए ब्रह्मा विष्णु हनुमान है. भिडे गुरुजींना मला एक सल्ला द्यावा वाट- वाटतोय आमच्या सगळ्या महिलांच्या वतीने की इथून पुढे त्यांनी महिला या विषयावर बोलू नये. कृपया त्यांनी स्वतःचं तोंड सांभाळावं, नाहीतर आम्ही महिला भिडे गुरुजींना महाराष्ट्रात फिरू देणार नाही. हे खूप व्हायला लागलेलं आहे. महिलांवर बोलायचा अधिकार काय आहे त्यांना? जर का इथून पुढे ते महिलांवर बोलले तर आम्ही सरळ जाऊन त्यांच्या मिशा कापून टाकू.